Shraddha रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत पुरी. त्यासाठी लागणारं साहित्य आहे अर्धी वाटी रवा. ह्याच वाटीनं आता आपण 2 वाट्या गव्हाचं पीठ घेणार आहोत. पीठ आपण चाळून घेणार आहोत. चवीनुसार मीठ. आता मी पुरीमध्ये टाकण्यासाठी 2 चमचे तेल कडकडीत गरम करून घेणार आहे. आता आपण तेल गरम करून घेऊ. आपलं तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण गॅस बंद करून घेऊ. हे तेल आता आपण पिठावर टाकून घेऊ. व्यवस्थित हे पीठ आता आपण हे पिठाला सगळ्या तेल लावून घेऊ.
आता
तेल गरम असल्यामुळं मी चमच्यानं कालवत आहे. आता आपण हे चांगलं हातानं कालवून घेऊ. असं तेल लावल्यामुळं पुरी छान खुसखुशीत होते आणि पुरी जास्त तेल पण पित नाही, म्हणजे आपल्याला पुरी तळण्यासाठी तेल पण कमी लागते. आता हे व्यवस्थित कालवून झालेलं आहे. आता आपण कणिक मळून घेऊ. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ही कणिक छान मळून घ्यायची आहे आणि घट्ट मळून घ्यायची आहे. आपलं पीठ मळून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण थोडंसं तेल टाकू ह्याच्यावरती, अगदी थोडं तेल टाकायचं आहे आणि ह्या उंड्याला थोडंसं पुन्हा तेलामध्ये मळायचं आहे. आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण ह्याला 10 ते 15 मिनिटासाठी झाकून ठेवू. 10 मिनिटं झालेले आहेत. आपला उंडा किती छान मुरलेला आहे तुम्ही पाहू शकता. आता आपण ह्याच्या पुऱ्या लाटून घेऊ. मी हा पोळपाट घेतलेला आहे, त्याच्यावर अगदी थोडं पीठ टाकलेलं आहे आणि आता हा उंडा घेतला आहे, ह्याची आपण पोळी लाटून घेऊ.
आपली पोळी लाटून झालेली आहे. आता आपण ह्याच्या पुऱ्या करून घेऊ. तुम्हाला जर गोल पुऱ्या आवडत असतील तर तुम्ही तशा करू शकता. मी ह्याच्या अशा त्रिकोणी आकाराच्या पुऱ्या करत आहे. तुम्हाला मी गोल पण पुरी करून दाखवते. आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण पुऱ्या तळून घेऊ. पुरीला असं थोडंसं दाबून धरायचं हलक्या हातानं, पुरी अशी टम फुगती. आता आपण दुसरी पण टाकून घेऊ. आपली पुरी तळलेली आहे. तुम्ही पाहू शकता या पुरीला अजिबात तेल दिसत नाही. आपली पोळी लाटून झालेली आहे. आता मी तुम्हाला गोल पुऱ्या करून दाखवते. मी एक गिलास घेतलेला आहे. गिलासाच्या साहाय्यानं ह्या गोल पुऱ्या अशा केलेल्या आहेत. तुम्ही वाटीच्या पण साहाय्याने करू शकता. आता आपण ह्या पुऱ्या तळून घेऊ. तुम्ही पाहू शकता आपली पुऱ्या तळलेल्या आहेत. आता अशा प्रकारेच आपण सर्व पुऱ्या तळून घेऊ. आपल्या पुऱ्या बनून तयार आहेत. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.